नमस्कार, मी कल्पना, maiworld चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पालक भात. त्यासाठी मी 2 वाट्या तांदूळ धुवून, स्वच्छ धुवून भिजत घातले आहे. त्यासाठी मी घेतली आहे एक जुडी पालक, स्वच्छ करून निवडून धुवून ती पाण्यात उकळून घेतली आहे. मिठाच्या पाण्यात भिजवली आणि उकळून घेतली आहे. नंतर त्या शिजवलेल्या पालकावर थंड पाणी घालून मिक्सरमधून बारीक केली. तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. लसूण घेतला, आलं आणि कोथिंबीर, कढीपत्ता पण घ्यायचा आहे, माझ्याकडे नव्हता. आणि आता फोडणी करूया. तेल घातलं, मसाल्यातील फूल, दालचिनी आणि जे जे हवे ते गरम मसाले तुम्ही घालू शकता, तेजपत्ता वगैरे. काजू तळून घेतले आहे. काजू घातले, थोडे काजू मी वेगळे काढून ठेवते आणि थोडे काजू भातात राहू देते. आता मोहरी वगैरे घालून फोडणी घालते. आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली, ते छान परतून घेऊया. आता आपण जी पालक मिक्सरमधून बारीक केली आहे ती घातली. पालक थोडी परतून घ्यायची. 5 मिनिट पालक परतून घेतल्यानंतर आपण तांदूळ घालूया, कारण जर लगेच तांदूळ घातले ना तर पालकाचा हिरवा कच्चा वास येतो भाताला. त्यामुळे आपल्याला आधी पालक थोडीशी परतवावीच लागते. आता तांदूळाला जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी घालायचं, कारण पालक आपली शिजलेली पण आहे आणि पालकाला काही पाणी लागत पण नाही शिजायला. त्यामुळे तांदळाला जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी घाला. मीठ घालूया, हळद घातली. आता कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ देऊया. सोबत खाण्यासाठी म्हणून कोशिंबीर करून घेते आहे काकडीची. दही आणि त्यात मीठ, जिरेपूड, काकडी, टोमॅटो, थोडीशी खडी साखर घातली आणि तळून ठेवलेले काजू भातावर घातले. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.